अभिनेता मिलिंद सोमण यांचा सायकलवरून कोकणात प्रवास. फिटनेस उत्साही अभिनेता मिलिंद सोमण हे आरोग्य आणि फिटनेससाठी सायकलद्वारे जनजागृती करत आहेत. अभिनेता मिलिंद सोमण सध्या सायकलवरून कोकणात पाहायला मिळत आहे. त्यांनी मुंबई ते गोवा असा प्रवास 4 दिवसांपासून सुरू केला आहे. गोव्याकडे रवाना होताना लांजामध्ये दिसले. भारतीय लोकांनी फिटनेसकडे विशेष लक्ष द्यायला हवं. सायकलचा प्रवास करून जनजागृती करण्याचा त्यांचा हाच उद्देश आहे. दररोज 110 किलोमीटर सायकलचा प्रवास न थकता केला जात आहे.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.